जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस करता अनुदानावरील बियाण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरू झालेले आहेत आणि याच्यासाठी तुम्ही प्रमाणित बियाण्याचं वितरण किंवा पीक प्रात्यक्षिक या दोन्ही पद्धतीपैकी कोणत्याही एका पद्धतीनुसार आपला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करून या बियाणे अनुदान योजनेचा लाभ घेऊ शकता. आणि याच्यासाठी mahadbt फार्मर स्कीमच्या पोर्टलवरती ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा याच्याबद्दलची सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला mahadbt फार्मर स्कीमच्या पोर्टलवरती ऑनलाईन पद्धतीने लॉग इन करायचे आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही युजर I D password टाकून कॅप्चा कोड टाकून लॉग इन करू शकता किंवा तुम्ही आधार, ओ टी पी आणि बायोमेट्रिक्स या ठिकाणी लॉग इन करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी लॉग इन केल्यानंतर सर्वात प्रथम तुमचं प्रोफाईल याच्यामध्ये शंभर टक्के भरलेलं असणं आवश्यक आहे, ज्याच्याबद्दल आपण यापूर्वीच वेळोवेळी माहिती घेतलेली आहे. तुम्हाला रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे, प्रोफाईल कसं भरायचं आहे, तुमच्या पिकांची माहिती, तुमच्या सिंचनाच्या स्रोताची माहिती, ही सर्व माहिती याच्यामध्ये जोडायची आहे. आणि हे जोडल्यानंतर तुम्हाला मुख्य पृष्ठावरती अर्ज करा नावाची जी बाब दाखवली जाते याच्यावरती क्लिक करायचे. अर्ज करावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला याच्या अंतर्गत वेगवेगळ्या बाबी दाखवल्या जातील, ज्याच्यामध्ये कृषी यांत्रिकरण असेल, सिंचन साधने व सुविधा, बी बियाणे, याचबरोबर आपण जर पाहिलं तर याच्यात मग एकात्मिक फलोत्पादन आहे, याचप्रमाणे अनुसूचित जाती जमातीकरता राबवली जाणारी योजना असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज कृषी योजना ज्याच्या अंतर्गत मागेल त्याला योजनाचा समावेश करण्यात आलेला आहे, किंवा श्यामाप्रसाद मुखर्जी जनवन योजनेच्या अंतर्गत सौर कुंपण ही बाब सुद्धा दाखवली जात आहे. आणि याच्याच अंतर्गत आपल्याला बियाण्याच्या अनुदानाकरता बी बियाणे खतेच्या बाबीवरती क्लिक करायचे. बाबी निवडावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर दुसरा एक अर्ज खुलेल आणि हा अर्ज खुलल्याबरोबर आपल्याला या ठिकाणी काही सूचना दाखवल्या जाणार आहेत. याच्यामध्ये पाहू शकता पीक प्रात्यक्षिकाकरता एक एकर पर्यंत शंभर टक्के अनुदानावरती किट दिली जाते आणि जे काही प्रमाणित बियाण्याचं वितरण आहे याला पन्नास टक्के मर्यादेपर्यंत अनुदान दिलं जातं. या सूचनाला ओके करायचे. याच्यानंतर आपला तालुका दाखवलेला आहे, गाव, सर्वे नंबर आपल्याला जे काही निवडायचे ते निवडायचे. याच्यानंतर आपण पाहू शकता बाब निवडामध्ये आपल्याला या ठिकाणी बियाणे दाखवण्यात आलेले, बियाणे निवडायचे. याच्यानंतर पीक निवडामध्ये आपण पाहू शकता तूर, उडीद, मूग, ज्वारी, तूर, सोयाबीन किंवा जे काही वेगवेगळी पिकं आहेत, भात असेल, अशा प्रकारची जी पिकं आहेत ही पिकं यात दाखवली जातील. आणि आपल्या भागामध्ये जी पिकासाठी अनुदानावरती अर्ज सुरू असतील किंवा आपल्या कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून ज्या पिकांसाठी सूचना दिलेली असेल किंवा आपल्याला ज्या पिकाच्या अनुदानासाठी अर्ज करायचा आहे ते पीक याच्यामध्ये निवडायचे. याच्यानंतर दोन बाबी आहेत, आपण पाहू शकता प्रमाणित बियाण्याचं वितरण आणि पीक प्रात्यक्षिक. पीक प्रात्यक्षिक निवडल्यानंतर आपण पाहू शकता उच्च उत्पादनक्षम बियाणं, याच्यानंतर वाण नवीन जुनं, याच्यानंतर जे काही वाण असेल ते आपल्याला वाण निवडायचं. तर आपण सोयाबीन पीक निवडलेलं आहे, तर सोयाबीनमधून आपल्याला नवीन वाण, जुनं वाण, जे वाण असेल ते निवडायचे. याच्यामध्ये वाण उपलब्ध नसेल तर जे वाण उपलब्ध असेल त्याचं बियाणं दिलं जातं. आता पीक प्रात्यक्षिकामध्ये आपल्या भागामध्ये ज्या पिकाचं प्रात्यक्षिक करणे केलं जाणार आहे त्याची ऑटोमॅटिक निवड केली जाते आणि त्या प्रमाणामध्ये आपल्याला एक एकरसाठी हा लाभ दिला जातो. याच्यामध्ये एक एकर पर्यंतच निवडण्यासाठीचे ऑप्शन आपल्याला दाखवले जाते. आता आपल्याला बियाण्याच्या अनुदानासाठी अर्ज करायचा तर आपण प्रमाणित बियाण्याचं वितरण निवडू शकता याच्यानंतर आपल्याला जे काही बियाणं निवडायचे, आता तुम्हाला तूर निवडायचे असेल तर तूर, मूग निवडायचे असेल तर मूग, उडीद, जे काही बियाणं निवडायचे ते बियाणं आपण याच्यामधून निवडू शकता. आता जे बियाणं निवडायचे ते पिकाचं नाव निवडायचं आहे. याच्यानंतर आपल्याला प्रमाणित बियाण्याचे वितरणला क्लिक करायचे आहे. बियाण्याचा प्रकार उच्च उत्पादनक्षम बियाणे, याच्यामध्ये वाण जुनं आहे की नवीन आहे. जुनं वाण असेल तर याच्या अंतर्गत असलेली वाहनं दाखवली जातील, नवीन वाण असेल तर नवीनच्या अंतर्गत जे वाण असेल ते दाखवलं जाईल आणि वाण उपलब्ध नसेल तर जे उपलब्ध वाण असेल ते या ठिकाणी दिलं जातं. आता याच्यामध्ये आपण पाहू शकता एक एकर, दोन एकर, अडीच एकर, याचप्रमाणे एक पॉईंट चार, एक पॉईंट आठ अशा प्रमाणामध्ये या बियाण्याच्या अनुदानाचा अर्ज लाभ दिला जातोय. याच्यामध्ये वेगवेगळ्या पिकानुसार वेगवेगळे क्षेत्र आपल्याला या ठिकाणी घेता येत आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दोन एकरसाठी अर्ज करायचा आपण झिरो पॉईंट एट केलेले आहे. खाली जी काही एक टिक करण्यासाठी बॉक्स दिलेला आहे त्याला टिक केली आहे आणि जतन करावरती क्लिक केलं आहे. आता जतन केल्यानंतर याच्यामध्ये दुसरी बाब दुसरं बियाणं निवडायचं का असं विचारलं जाईल. निवडायचं असेल तर आपण याच्यामध्ये निवडू शकता, येस करायचंय, नसेल तर नो करू शकता. याच्यानंतर जर दुसरं बियाणं निवडायचं असेल तर पुन्हा आपल्याला त्याच बाबी त्याचप्रमाणे आपल्याला ऑप्शन सिलेक्ट करायचे. आता याच्यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा पीक निवडायचे, ज्या पिकासाठी अर्ज करायचा आपण आपण उडीद निवडलेलं आहे, आता तुरीचं घ्यायचं असेल, सोयाबीनचं घ्यायचं असेल तर जे पीक आपल्याला घ्यायचे ते त्या ठिकाणी निवडायचे. त्याच्यामध्ये वाण नवीन घ्यायचे का जुनं ते निवडायचे. याच्यामध्ये वाण निवडल्यानंतर कोणतं वाण आपल्याला व्हरायटी घ्यायची ती वाण निवडायचे. याच्यानंतर वाण निवडल्यानंतर आपल्याला पुढे जे काही मर्यादा आहे क्षेत्राची, त्या क्षेत्र मर्यादेमध्ये पुन्हा एकदा आपल्याला क्षेत्र निवडावं लागणार आहे. आता याच्यामध्ये आपण पाहू शकता वेगवेगळ्या पिकानुसार ऑप्शन. आता याच्यामध्ये आपण वीस गुंठ्यापासून सुद्धा अर्ज तुरीसाठी करू शकता. असे तूर, सोयाबीन किंवा उडीद, मूग वेगवेगळ्या पिकानुसार वेगवेगळे क्षेत्र दाखवलं जात आहे आणि पीक प्रात्यक्षिकासाठी फक्त एक एकरसाठी हे क्षेत्र दाखवलं जातं. आता हे सर्व निवडल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा जतन करावरती क्लिक करायचंय. आता जतन केल्यानंतर आपल्या दोन्ही बाबी निवडलेल्या आहेत, पुन्हा दुसरी बाब निवडायची का येस, नसेल तर नो करायचे आणि नो केल्याबरोबर आपल्या या दोन्ही बाबी आता जतन झालेल्या आहेत, परंतु आपला अर्ज सादर झालेला नाही. आता अर्ज सादर करण्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला अर्ज सादर करावरती क्लिक करायचे. अर्ज सादर करावरती क्लिक केल्यानंतर आपल्या पसंतीच्या बाबी आपण निवडल्या आहात का हे तपासा अशा प्रकारे सूचना दाखवली जाईल, त्याला ओके करायचे. याच्यानंतर पहा आणि मेनूवर जा दाखवलं जात आहे. आता पुन्हा अर्ज काही बाबी ऍड करायची असेल तर मेनूवर जा, नसेल तर आपण पहावरती क्लिक करायचे. आता पहावरती क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकता आपण ज्या ज्या बाबी निवडलेल्या आहेत त्या बाबी आपल्याला याच्यामध्ये दाखवल्या जात आहेत. त्याला आपल्याला एक दोन तीन प्राधान्यक्रम याच्यामध्ये द्यायचा आहे. आता आपण ज्या बाबी निवडलेल्या आहेत त्याला प्राधान्यक्रम द्यायचा आहे. योजनेच्या अटी शर्ती आपल्याला मान्य आहेत वरती क्लिक करायचे आणि अर्ज सादर करावरती क्लिक करायचे. आता अर्ज सादर करावरती क्लिक केल्यानंतर आपण जर यापूर्वी अर्ज भरलेला असेल, पेमेंट केलेलं असेल तेवीस रुपये साठ पैशाचं, तर आपल्याला पेमेंट करावं लागणार नाही, आपला अर्ज डायरेक्टली सादर होईल. परंतु जर आपण यापूर्वी तेवीस रुपये साठ पैशाचं पेमेंट केलेलं नसेल, अर्ज भरलेला नसेल तर मात्र आपल्याला पेमेंट करावं लागणार आहे आणि हे पेमेंट केल्यानंतर आपला अर्ज छाननी अंतर्गत अर्जामध्ये आपल्याला दाखवला जाईल. मित्रांनो, हे पेमेंट झाल्याबरोबर आपला अर्ज मी अर्ज केलेल्या बाबीमध्ये या ठिकाणी दाखवला जाणार आहे, ज्याच्यामध्ये आपण पाहू शकता छाननी अंतर्गत अर्जाच्या अंतर्गत आपले हे अर्ज दाखवले जात आहेत.
ज्याच्यामध्ये पाहू शकता आपण एलिजिबल फॉर लॉटरी अशा प्रकारे दाखवलं जात आहे. आणि ज्यावेळेस कधी याची लॉटरी लागेल किंवा इतर बाबीची लॉटरी लागली जाते त्यावेळेस आपल्याला विनर किंवा अपलोड डॉक्युमेंट अशा प्रकारे दाखवलं जात आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता ज्या बाबीची आपली लॉटरी लागलेली आहे त्या बाबीला आपल्याला अपलोड डॉक्युमेंट्स अशा प्रकारचे ऑप्शन येत आहे. मात्र मित्रांनो, बियाण्याच्या अनुदानाची लॉटरी लागल्यानंतर या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे अपलोड कागदपत्र किंवा इतर काही बाबी दाखवल्या जात नाहीत. याची यादी तुमच्या कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून दिली जाते. प्रमाणित बियाण्याचं वितरण असेल तर त्याचं टोकन तुम्हाला दिलं जातं आणि अनुदानाची रक्कम वजा करून तुम्हाला हे बियाणं दिलं जातं. जर पीक प्रात्यक्षिकाच्या अंतर्गत तुमचा गट असेल, गावातील शेतकऱ्यांच्या ग्रुपच्या माध्यमातून याचा तुम्हाला लाभ दिला जात असेल तर एक एकरसाठी जर बियाणं, त्याची जी काही औषधाची वगैरे किट असेल, ही किट कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून पुरवली जाते. त्याच्यासाठीचं मार्गदर्शन तुम्हाला केलं जातं. आणि याच्याबद्दलच्या सविस्तर अशा डिटेल अपडेट व्हिडिओ आपण यापूर्वी बनवलेले आहेत, ज्याच्यामध्ये पीक प्रात्यक्षिक कशा प्रकारे राबवलं जातं, प्रमाणित बियाण्याचं वितरण कशा प्रकारे केलं जातं, याची लॉटरी असेल किंवा याचा लाभ कसा दिला जातो किंवा अनुदान कोणत्या बियाण्यासाठी किती दिलं जातं, याचं प्रमाण कसं असतं, या सर्वांबद्दल आपण डिटेलली माहिती घेतलेली आहे. ते व्हिडिओसुद्धा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहू शकता, वरती सजेशनमध्ये सुद्धा काही व्हिडिओच्या लिंक आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे mahadbt फार्मर स्कीमच्या पोर्टलवरती अनुदानावरील बियाण्यासाठी राबवल्या जाणाऱ्या या योजनेच्या ऑनलाईन अर्जाच्या संबंधातील ही एक महत्त्वाची अशी माहिती होती. याच्या संबंधातील जर काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंट करा, त्याच्याबद्दल सुद्धा येणाऱ्या भागामध्ये आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.